दुचाकीवर कोसळले झाड, वडील ठार तर मुलगा गंभीर. तिरोडा तालुक्यातील वडेगाव येथून मुलाला दुचाकीने शाळेत सोडण्यासाठी दुचाकीने जात असताना झाडावर वीज कोसळून ते झाड दुचाकीवर कोसळल्याने वडील ठार तर मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना काल सोमवारी सकाळी 6 वाजता दरम्यान वडेगाव-बिरसी मार्गावरील सातोना पॉवर हाऊसजवळील टर्निंग पॉइंटजवळ घडले. जीवचंद यादवराव बिसेन असे अपघातात ठार झालेल्या वडिलांचे, तर चिराग बिसेन असे अपघातात जखमी झालेल्या मुलाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार, जीवचंद बिसेन हे सोमवारी सकाळी आपल्या दुचाकीने दुचाकी क्रमांक MH 35 AP 9370 Wadegaon येथून मुलगा चिराग याला बिरसी येथे शाळेत सोडण्यासाठी घेऊन जात होते. दरम्यान, सातोनाजवळील पॉवर हाऊसजवळील टर्निंग पॉइंटजवळ झाडावर वीज पडून ते झाड जीवचंद बिसेन यांच्या धावत्या दुचाकीवर.